मुलगा उतरत असताना 16 वर्षीय मुलगा, मजूर मुलगा त्या ठिकाणाहून पडला आणि तो त्याला जवळपास 2-3 ठिकाणी फ्रॅक्चर झालेले आहे. त्याबद्दल गुन्हा देखील कंटाळच्या विरोधात दाखल झालेला आहे. तुम्ही काय भेटलात का त्याला, विचारपूस केली?
नाही, मी इथं नव्हतो त्या दिवशी. मी त्याची माहिती वगैरे घेतली, हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी आहे आणि काम करत असताना एखादी घटना घडल्यानंतर त्याचे सर्व उपचार करण्याची जबाबदारी आमच्यावरती त्या ठिकाणी आहे. आम्ही तो उपचार व्यवस्थित त्या ठिकाणी करू आणि त्याला सुखरूप त्या ठिकाणी आम्ही त्याच्या घरी व्यवस्थितपणे त्याला पाठवू.
16 वर्षीय अल्पवयीन आहे,
ते ते बघूया आपण ते. पण कसं असतं, काम करत असताना कुणीही असेल, जर कुणाला दुखापत झाली असेल तर त्याला त्याचा योग्य उपचार करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि तो योग्य उपचार आपण त्या ठिकाणी करतो. धन्यवाद.
हिंदी.
सुलुबाई संजय चव्हाण, राहणार नागलगाव काशीराम तांडा. माझा मुलगा अभिषेक संजय चव्हाण आंदे साहेबाच्या कामावर बुद्धविहारला Udgir येथे कामावर जाऊन माझ्या मुलाला सेफ्टी बेल्ट, हेल्मेट काही न बाळगता शिडीवर अपघात वरून पडून खाली पडला आहे. तरी आंदे साहेबांनी माझ्या मुलाला काहीसुद्धा हॉस्पिटलमध्ये गेला होता त्यावेळेस माझ्या मुलाला फोनसुद्धा नाही, फोन करून बोललेसुद्धा नाहीत. माझ्या मुलाचा पाय 13 जागून तुकडे झाले आहेत, नाकाचा हाड मोडला आहे, उजव्या हाताचा अंगठा मोडला आहे, फ्रॅक्चर झाला आहे.